हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे सकाळी सकाळी नाश्त्याला मेदु वडा आणि खोबऱ्याची चटणी. तर आपण ते दोन्ही पण बनवणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि चला आता उशीर न करता आपण रेसिपीला चालू करूया.
बघू शकता आपल्याला करायचे आहेत आज मेदू वडे. तर त्याच्यासाठी मी घेतलेली आहे उडदाची डाळ आणि ती ना मी रात्रभर भिजून ठेवलेली आहे. रात्री मी भिजून ठेवली होती, तर आत्ता सकाळच्याला एकदम मस्त भिजली. तर काय करायचं आहे आपल्याला, यातलं पाणी आहे ना हे काढून नाही टाकायचं, कारण की मी धुतानीच दोन तीन पाण्यानी छान धुवून घेतली होती. त्याची ह्याची आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अगोदर आपण पेस्ट बनवूयात आणि नंतर आपण ह्याच्यासाठी लागणारी जी चटणी आहे ना खोबऱ्याची, तर ती बनवून घेऊयात. तर बघू शकता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता आपल्याला काय करायचं, ह्यातलं पाणी आहे ना हे पाणी टाकायचं नाही डाळीमध्ये, आपल्याला फक्त ह्यातली डाळ काढून टाकायची आहे. जसं जसं आपल्याला ह्याच्यात पाणी लागेल ना फिरवायला तसं थोडं थोडं ॲड करायचं, कारण की एकदा जर जास्त जर पाणी टाकलं ना तर ते पेस्ट आहे ती खूप पातळ होती, तर आपल्याला खूप पातळ पण नाही करायची. तर मी ह्यातले सगळे अगोदर डाळ काढून घेते, कारण की साधारण ही एक वाटी डाळ आहे तर एका मिक्सरच्या भांड्याला निघून जाते. चला आता आपण हे मिक्सरला काढून घेऊयात. एकदम मस्त झालेली आहे, एकदम घट्टच आपल्याला बनवायचे आहे. आपण जेव्हा आपल्याला तळायचे आहेत ना वडे तेव्हा आपण थोडंसं म्हणजे पाणी मिक्स करू शकतो आपल्याला जर घट्ट वाटलं तर, पण अगोदर काढताना आपल्याला घट्टच काढायचं आहे, कारण की जर पातळ झालं तर त्याच्यामध्ये खूप तेल जातं. तर चला आता आपण काय करूयात, चटणीसाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. तर मी इथे घेतलेली आहे कोथिंबीर. तर आपल्याला करायची आहे खोबऱ्याची चटणी. तर कोथिंबीर घेतली, हे फोडणीसाठी म्हणजे तडका देण्यासाठी कढीपत्ता घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे काय करायचं आहे, मिक्सरला काढून घ्यायचं आहे. मिरच्या घेते, आपल्या अंदाजाने आपण मिरच्या टाकू शकतो. तर मी तीन मिरच्या घेतल्या, त्याचे थोडेसे बारीक तुकडे केलेत, कारण की मग मिक्सरला लावताना पूर्ण बारीक होतं. आणि आता घ्यायचं आहे आपल्याला खोबरं. तर मी काही खोबरं ठेवणार आहे, जे आपण वडे बनवणार आहोत त्याच्यामध्ये पण आपल्याला टाकायचं आहे आणि बाकीचे चटणीमध्ये टाकायचं आहे, बघू शकता. आणि आता टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर. तर आता आपण ही कोथिंबीर आणि ह्याच्यातच आपण मीठ पण टाकू शकतो. कढीपत्ता आपल्याला फोडणीला घालायचा आहे, तर जेवढं चटणीला लागेल तेवढं. तर मी आत्ता अर्धा चमचा मीठ टाकते, जर वाटलं आपल्याला कमी होतं आहे तर आपण फोडणीमध्ये पण टाकू शकतो. आणि मेन म्हणजे ह्याच्यात टाकायची आहे साखर, कारण की मला ह्याच्यामध्ये साखर जास्त आवडते, तर मी एक चमचा साखर घालते. तर आता आपण हे मिक्सरला काढून घेऊयात, एकदम मस्त बारीक आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता आपली चटणी झालेली आहे, मिक्सरमधून काढली मी. फक्त ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आता फोडणी.
बघू शकता आपली चटणी झालेली आहे तयार. आणि मी ह्याच्यात अगोदरच मीठ आणि साखर टाकलेली आहे, तर आता टाकायची गरज नाही. तर आता आपण घेऊया मेदूवडे तळून. तर मस्त झाले एकदम चटणी, बघू शकता. करायचे म्हणजे आपल्याला हे वड्यामध्ये खाताना भारी लागतं आहे, तर आपल्याला हे वड्यामध्ये टाकायचे आहे. जर म्हणजे आवडत असेल तर आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची पण कट करून टाकू शकतो, थोडीशी कोथिंबीर पण. पण मी चटणीमध्ये भरपूर टाकलं होतं त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये नाही टाकणार आहे. आणि मेन म्हणजे मिरची वगैरे टाकली तर रुद्रांश नाही खाते. तर आत्ता मी ह्याच्यामध्ये टाकलं आहे खोबरं. आता टाकायचं आहे आपल्याला मीठ. मीठ मी मिक्सरला लावताना नव्हतं टाकलं, तर आपल्याला ह्याच्या अंदाजाने मीठ टाकायचं आहे. आणि मेन म्हणजे टाकायचं आहे आता जिरे. तर फोडणीला पण जिरे नाही वापरत आहे, तर आपल्याला ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. ह्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकते, म्हणजे लहान मुलांना असं खायला भारी वाटतं. तर आता आपण हे सगळं आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, एका डायरेक्शनने आपल्याला हे पूर्ण फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, मेदूवडे आहेत ना ते छान फुगत आहे. तर आपल्याला जेव्हा पण तळायचं आहे ना तेव्हा हे छान फेटून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण वगैरे एकदा चेक करायचं. तेल पण गरम झालं आहे, आता आपण बघूया. तर मस्त येतो. तर बघू शकता आता आपण ह्याचा परफेक्ट बनवायचा प्रयत्न करूया. थोडंसं पीठ आहे ते साईडला गोलच सोडते मी.
तर कधी पण आपल्याला मीडियम ह्याच्यावरच, मी आत्ता अगोदर थोडासा जास्त गॅस केलता, हाय फ्लेमवर केलता, पण लगेच वडे टाकले लगेच एकदम लो फ्लेम करायचे आहे, कारण की तेल आपल्याला टाकताना थोडंसं तेल गरम पाहिजे, पण तळताना तेल जास्त गरम नाही पाहिजे, कारण की मध्ये पण पूर्ण तळलं पाहिजे त्याच्यामुळे. तर आत्ता आपण एका साईडने परतून घेऊया. खोबरं टाकल्यामुळं दिसायला पण छान दिसतात, बघू शकता, आणि खायला पण ह्याच्यामध्ये खोबरं टाकलं ना खूप भारी लागतं. मी अगोदर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची पण टाकायची, पण हिरवी मिरची टाकली की रुद्रांश खात नाही आणि कोथिंबीर पण त्याला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी कोथिंबीर पण नाही टाकली. तर आपण शिजायच्या अगोदर जर लगेच पलटी केला ना तर बघू शकता इथं थोडासा कच्चा होता, लगेच ह्याला चिटकला, त्यामुळे आपल्याला पूर्ण तळल्याच्या नंतरच पलटी करून घ्यायचं आहे. आणि एकदा पलटी केली की जास्त पण त्याला आपल्याला हलवत बसायची गरज नाही, कारण की लवकर तळतो तो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास पण लाईक करा. तर आता आपण ह्याला दोन ते तीन मिनटं अजून छान तळून घेऊया. तर चटणी पण मी अगोदरच बनवून ठेवलेली आहे. आणि पीठ भिजवताना जर थोडंसं आपल्याकडनं जर पाणी जास्त पडलं ना पिठामध्ये तर वडे टाकताना पाण्यामध्ये मिक्स होत आहेत, म्हणजे पूर्ण असं एक साईज वडा होत नाही आणि पाणी बरोबर पडलं तर एकदम मस्त वडा पडतो. बघू शकता ह्या घाण्यामध्ये थोडेसे चांगले आले. तर आता आपण हा घाणा पण काढून घेऊया. तर बघू शकता हे पण मस्त तळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. असं अर्धा एक मिनटं ठेवलं ना तर पूर्ण तेल आहे ते तेल निघून जातं आणि एकदम मस्त झालेले आहेत मेदू वडे. फक्त आकार थोडासा वेगळा झाला आहे. तर बघू शकता आपले मेदू वडे झालेले आहेत तयार.
तर बघू शकता एकदम मस्त म्हणजे मेदु वडा पण एकदम छान झालेला आहे आणि खोबऱ्याची चटणी पण एकदम मस्त झाली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा.